नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. आज चौदा मे रात्रीचे आता बरोबर बारा वाजलेत, म्हणजे मग आता पंधरा मे ला सुरू झालेलं आहे. आणि आपल्याला माहिती आहे, दोन दिवसांपूर्वी मुंबईच्या घाटकोपरमध्ये अ, पेट्रोल पंपाच्या जवळ लोखंडी होर्डिंग होर्डिंग जे भलं मोठं आहे ते कोसळून बरेच लोक त्याच्याखाली दबले गेले, जखमी झाले आणि जवळपास चौदा लोकांचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला. त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व महानगरपालिकांना सरकारने आदेश दिलेले आहेत की तुमच्या हद्दीमधले धोकादायक होर्डिंग असतील किंवा होर्डिंगचं जे स्ट्रक्चर आहे लोखंडी होर्डिंगचं ते तपासण्यात यावं. आपल्या वसई विरार महानगरपालिका क्षेत्रामध्ये अक्षरशः कचऱ्यासारखे होर्डिंग आहेत, जागोजागी होर्डिंग आहेत, त्याच्या परवानग्या आहेत की नाही, त्याचं स्ट्रक्चर प्रॉपर खाली ते अ, अ, केलेलं आहे की नाही. आता हे बघा, आत्ता मी जकात नाक्यावर विरार वेस्टला उभा आहे आणि जर आपण बघितलं तर हा नाला आहे आणि या नाल्यावर हा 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 नाला आहे, या नाल्यामध्ये हे एक होर्डिंग इकडे उभं आहे आणि हे बघा, हे होर्डिंग नाल्यामध्ये हे होर्डिंग इकडे उभं आहे. आणि असेच विरार वेस्टला आहे बघा, हा नाला जो म्हाडाच्या जवळून इकडे येतो तो हा नाला बघा, हा नाला आहे आणि या म्हाडाच्या जवळचा नाला आणि इकडे हा होर्डिंग आहे. आता गंमत अशी आहे, होर्डिंगची जी परवानगी आहे ती दहा बाय दहा अ, इतकी आहे आणि प्रत्यक्षात दुप्पट होर्डिंग इकडे या अ, इथे उभा केलेला आहे. म्हणजे आणि तोही कुठे, नाल्यावर आहे. बघा, महानगरपालिकेचा वॉल आहे, पाण्याच्या पाण्याची पाईपलाईन आहे, इकडे गटार आहे, त्याच्या बाजूला नाला आहे आणि तिकडे हा होर्डिंग उभा केलेला आहे. आणि हा जकात नाका बघा, आपण हा जकात नाका बघू शकताय, इकडे सुद्धा बरेच होर्डिंग आहेत. याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे. म्हणजे हे जे स्ट्रक्चर उभं करतायत, आता लांबून तुम्हाला दाखवतो बघा, लांबून बघा, हा नाला आहे आणि हा होर्डिंग. या होर्डिंगचा आता असं इथे कळतंय की दहा बाय दहाची परवानगी आहे, दहा बाय दहाची परवानगी आहे आणि कागदावर परवानगी दुसऱ्याच्या नावाने आहे, इकडे बोर्ड दुसऱ्याचा वेगळा लावलेला आहे परवानगीचा, आणि जेवढी दहा बाय दहाची परवानगी आहे त्याच्या दुप्पट तिप्पट मोठा होर्डिंग हा आहे. याच्यावरनं कळतं की किती गौड बंगाल वसई विरार महानगरपालिकेने जे होर्डिंगला परवानगी दिलेली आहे. आणि विशेष म्हणजे इकडे पाईपलाईन आहे, पिण्याच्या पाण्याची वॉल आहे, गटार आहे, बाजूला नाला आहे आणि मेन रोड आहे. अशा ठिकाणी ह्या परवानगी दिलेली आहे. समोर इकडे खाजगी जागेमध्ये मोठमोठे होर्डिंग आहेत. आपण बघितलं या ठिकाणी प्रायव्हेट बिल्डरचा होर्डिंग आहे. या सगळ्या गोष्टीची काळजी महानगरपालिकेने याआधी घेतलेली नाही आहे, पण मुंबईतली जी दुर्घटना घडलेली आहे, हकनाक लोकांचा बळी गेलेला आहे आणि त्याच्यानंतर आता आपल्या वसई विरार महानगरपालिकेला नेहमीप्रमाणे उशिरा जाग आलेली आहे. महानगरपालिकेने जेवढ्या होर्डिंगला परवानगी दिलेल्या आहेत, जे अधिकृत आहेत, काही तर अन अनधिकृत आहेत, कित्येक होर्डिंग धारक हे अनधिकृत आहेत, त्यांच्याकडे परवानगी सुद्धा नाही आहेत. तर महानगरपालिकेने आता सगळ्या होर्डिंग जे मालक आहेत त्यांना नोटीस काल दिलेली आहे की आठ दिवसाच्या आत स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात यावं. आठ दिवसाच्या आत स्ट्रक्चरल ऑडिट म्हणजे जे होर्डिंग उभे केलेले आहेत ते होर्डिंगचं स्ट्रक्चर हे प्रॉपर आहे का, ते कोसळणार तर नाही, तर याचं स्ट्रक्चरल ऑडिट जे पॅनल असतो, जो संबंधित जो पॅनलवरचा इंजिनियर किंवा तज्ज्ञ आहे त्याच्याकडनं स्ट्रक्चरल ऑडिट त्या होर्डिंगचं, लोखंडी होर्डिंगचं करून घ्यायचं आहे. मी महानगरपालिकेला सांगू इच्छितो की बऱ्याच ठिकाणी वसई विरारमध्ये कचऱ्यासारखे अनधिकृत होर्डिंग उभे केलेले आहेत आणि ते कसे केलेले आहेत, कोणाला खुश करून केलेले आहेत हे आम्हाला माहिती आहे. योग्य वेळेला आम्ही बोलू कशा पद्धतीने होर्डिंगच्या परवानग्या घेतलेल्या आहेत. बऱ्याच ठिकाणी होर्डिंगची परवानगी दहा बाय दहाची ऑफिशियल आहे, कारण या महानगरपालिकेने होर्डिंगचा जो जाहिरात कराचा जो दर आहे तो अव्वाच्या सव्वा वाढवून ठेवला आहे. त्यामुळे महानगरपालिकेच्या रेकॉर्डवरती जी काही परवानगी असते ती दहा बाय दहाची असते, प्रत्यक्षात त्याच्यापेक्षा मोठा होर्डिंग उभारण्यात येतो असं सगळ्या ठिकाणी दिसतंय. प्रत्येक ठिकाणी या अनधिकृत होर्डिंगला प पॉलिटिकल लोकांचा, काही लोकांचा आशीर्वाद आहे. आता तर तुम्ही बघताय परवानगी घेतली की नाही माहीत नाही, पण ज्यांना निवडणूक जिंकायची आहे त्यांनी कचऱ्यासारखे बॅनर लावलेले आहेत. बॅनर लावल्याने काही तुम्हाला मतं मिळणार नाही आहेत. तुम्हाला लोक ज्यांना ज्यांची जागा दाखवायची आहे त्यांना या निवडणुकीत दाखवणारच आहेत. पण होर्डिंगमुळे जो एक अपघात घडला आणि त्याच्यानंतर इकडे विरारमध्ये आपण बघू शकतोय की एक महानगरपालिकेचा इंजिनियर आहे, हा आता हे काम करतो आहे. आपण बघितलं हा हा एक हे उदाहरण आहे. अशाच पद्धतीने सगळ्या ठिकाणी ग्लोबल सिटीला सुद्धा नाल्यावर होर्डिंग. आता मला सांगा, नाला म्हणजे सरकारी जागा झाली, कुठल्या नाल्यामध्ये परवानगी देता येते मला सांगा? नाल्यामध्ये सरकारी जागेमध्ये कुठली परवानगी दे देता येते? महानगरपालिकेने परवानगी कशी दिली आणि कोणी परवानगी दिली हे आपण बघितलं पाहिजे. त्यामुळे मी रोड क्रॉस करतो आहे आणि खरं तर रात्री सगळ्या लोकांना घरी जायची घाई असते. आपण जर इकडे बघितलं, कोणीतरी काल मला मेसेज केलाय की या जकातनाकर या कचऱ्याच्या गाड्या उभ्या राहतात, या उभ्या राहून देऊ नका. हा होर्डिंग लिगल आहे, पण आपण बघितलं तर नाल्याच्या या नाल्याच्या जवळच नाल्याच्या जवळच हा होर्डिंग आहे. बघा, हा नाल्याच्या जवळ हा होर्डिंग आहे, त्यामुळे ह्याचं सुद्धा काळजी घ्यायला पाहिजे. मी असं म्हणत नाही सगळेच अनधिकृत आहेत, परंतु जे जे अनधिकृत होर्डिंग आहेत, कारण लोकांच्या जीवाचा प्रश्न आहे. जर उद्या एखादी घटना घडली तर याला जबाबदार कोण असणार आहे? याच्यामध्ये ट्रॅफिक पोलिसांची सुद्धा एन ओ सी घेणं बंधनकारक आहे. महानगरपालिकेने आपला कागदी घोडा नाचवलेला आहे की आठ दिवसात स्ट्रक्चरल ऑडिटचा अहवाल सादर करा, तुमची परवानगी दाखवा, अन्यथा प्रत्यक्षात काहीच होत नाही. या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर माझा विश्वासच राहिलेला नाही. उद्या कोणी लोक, आज तुम्ही बघा ग्लोबल सिटीच्या पाण्याचा विषय मी एवढा मांडतोय, टाकीचं काम पूर्ण झालंय, तिकडे दोन लोक तीन लोकांचा बळी गेला टँकर खाली, तरी या निर्लज्ज अधिकाऱ्यांना जाग आलेली नाही. लोकांकडनं माझी अपेक्षा, लोकही आवाज उठवत नाहीत. घाटकोपरला झाल्यानंतर तिथल्या महानगरपालिकेने स झटपट कारवाई सुरू केलेली आहे. पुन्हा बरेचसे लोक आता live ला जोडले गेलेले आहेत, आता शंभर लोक गेलेले आहेत. हे बघा, गेल्या वेळेला हे हा होर्डिंग आहे, नाल्यामध्ये हा होर्डिंग आहे. आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त वसई विरारमध्ये व्हायरल करा की महानगरपालिकेने दाखवायला कारवाई सुरू केली आहे. हा नाला आणि हा होर्डिंग जो कोणी कोणाचाही असेल, मला माहित नाही कोणाचा आहे. ही पाईपलाईन आहे, हे पाईपलाईन हा वॉल आहे, हे पुढे गटार आहे, बघा मी तुम्हाला दाखवतो, हे गटार आहे, त्याच्या तिकडून ही पाईपलाईन, इकडून हे बघा, आणि हा नाला आणि इकडे होर्डिंग उभा केलेला आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की गेल्या वर्षी गेल्या वर्षी वादळी वाऱ्यामध्ये जो पावसामध्ये जो वारा आला होता त्याच्यामध्ये बरेचसे होर्डिंग आपल्याकडे कोसळून पडले होते. त्याचा व्हिडिओ आपल्या News Eleven Maharashtra च्या यूट्यूबवर आपण जाऊन बघू शकता की त्याचा व्हिडिओ अवेलेबल आहे. मी तो तो व्हिडिओ उद्या परवा टाकेल. पण महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना, आयुक्तांना आणि अतिरिक्त आयुक्तांना मी सांगू इच्छितो की तुम्ही काल लेखी ऑर्डर उपायुक्तांनी काढलेली आहे की आठ दिवसात अहवाल सादर करा, पण हे कागदी घोडे तुम्ही नाचवू नका. प्लीज डिस्कस प्लीज डिस्कस करू नका. आढावा बैठकीमध्ये सगळे अधिकारी व्यस्त असतात, पण जागेवर उतरून बघा. माझं अतिरिक्त आयुक्तांना, आयुक्तांना, उपायुक्तांना आवाहन आहे की तुम्ही एसी केबिनमध्ये बसता, इकडे येऊन बघा, हे हा नाल्यामध्ये आहे. आणि मी तुम्हाला उद्या अजून दहा अशी उदाहरणं देईल. बऱ्याच बिल्डर लोकांचे अनधिकृत होर्डिंग आहेत, ते कोणाचे आहेत, कोणाच्या आशीर्वादाने आहेत, दहा बाय दहाची प परवानगी आहे आणि जास्त मोठे उभारलेले आहेत. मी सगळं सांगेल. खरं तर मला कोणाच्या तक्रारी करायला आवडत नाही, मी कोणाच्या कधी वाकड्यामध्ये जात नाही, पण आज प्रश्न आता मुंबईतली घटना घडल्यानंतर हा प्रश्न लोकांच्या जीवे जीविताशी आहे. इथून बरेचसे लोक चालत जातात, कुठल्या गाडीवरती जर पडलं काय झालं, कोण जबाबदार? आणि महानगरपालिका बाकीच्या ठिकाणी टॅब कर वसुली करत नाही, या होर्डिंगवाल्यांना सरसकट परवानगी दिलेली आहे. आणि मी हा जबाबदारीने सांगतोय की जाहिरात विभागातले जे लोक आहेत त्यांना त्यांच्याशी गोड बोलल्यानंतर पाहिजे तशी परवानगी मिळते, पाहिजे तशी होर्डिंग उभारले जातात. याची काहीतरी नियमावली आहे. दिल्लीला दिल्लीला जा, कोलकाताला जा, चेन्नईला जा, त्या शहरांमध्ये किती डिसिप्लिनने होर्डिंग उभारले उभारले गेलेले आहेत, किती तिथे नियम आहेत की कुठे उभारायचं. आणि काही वर्षांपूर्वी वसई विरार महानगरपालिकेने सुद्धा एक डी पी आर बनवलेला, डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट, की कुठे होर्डिंग असले पाहिजेत आणि कुठे नसले पाहिजेत. शहरामध्ये तुम्हाला टॅक्स मिळतो बरोबर आहे, पण टॅक्स मिळत असताना तुम्ही शहराच्या सौंदर्याला सुद्धा बाधा पोचणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. काही होर्डिंग कंपन्यांमध्ये पॉलिटिकल पार्टी पार्टीचे लोक पार्टनर आहेत. वेळ आल्यानंतर आपण सांगू, काही दीडशाने वसईचे आहेत, वेळ आल्यानंतर त्यांचा पण आपल्याला भांडाफोड करावा लागणार आहे. इकडे एक होर्डिंग आहे, या या इकडे एक होर्डिंग आहे. तो होर्डिंग त्या जागा मालकाने महानगरपालिकेला कंप्लेंट केली होती. कोण तो शाणा आहे मला माहीत नाही, पण महानगरपालिकेने त्या तरीसुद्धा त्या होर्डिंगला परवानगी दिलेली आहे. आणि आतापर्यंत आम्ही बोलत नव्हतो कारण आम्हाला शक्यतो वादविवाद करायचा, पण आता मुंबईची जी घटना घडल्यानंतर या विषयाचा पाठपुरावा करायचं मी ठरवलेलं आहे. मी आजच आयुक्त महा-, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडनं माहिती घेतली की तुम्ही काय कारवाई करताय, तेव्हा त्यांनी क-, सांगितलं लेखी पत्र कालच काढलेलं आहे, राज्य सरकारने आदेश दिलेले आहेत. आणि हे बघा, त्या मोठमोठ्या बिल्डिंगला स्ट्रीट लाईटवर जे होर्डिंग लागलेले आहेत, बऱ्याच ठिकाणी गेल्या वर्षी वादळी वाऱ्याच्या पावसामध्ये, अ, होर्डिंग उन्मळून, अ, को-, कोसळले होते. सुदैवाने गेल्या वर्षी कोणी जखमी झालं नाही, पण याच्यामध्ये या गोष्टींमध्ये कोणीही, अ, जखमी होऊन त्या ठिकाणी, अ, इजा पोहोचू शकते. तर महानगरपालिकेने हे तोंडी फक्त सांगून कागद, का-, कागदावर आदेश काढलेत की, अ, ह्याच्यावर कारवाई केली जाईल. तर मी हात जोडून विनंती करतो आयुक्तांना की तुम्ही, अ, आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्तांना की तुम्ही खूप, अ, कठोर आहात. आयुक्त महोदय, तुम्ही क-, बरोबर सगळं काम करता असं आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे, पण बाकीचं प्रशासन पण हललं पाहिजे. आयुक्त वरतून आदेश देतात पण खालच्या लेवलला काहीच होत नाही. पुन्हा पुन्हा मी हे चित्र दाखवतोय की या जकात नाक्यावर हा, हा होर्डिंग एक, एक प्रातिनिधिक, एक सिम्बॉलिक उदाहरण आहे की नाल्यामध्ये कुठल्या नियमांअंतर्गत नाल्यामध्ये परवानगी दिलेली आहे, नाल्यामध्ये होर्डिंग आहे आणि जर ती पण दहा बाय दहाची परवानगी आणि प्रत्यक्षात जागेवर होर्डिंग मोठा. हा व्हिडिओ जेवढे लोक बघतायत त्यांनी व्हायरल करायचा आहे. बघा हा नाला, हा, हा म्हाडाच्या बाजूने येणारी, अ, प्रवाह आहे हा पाण्याचा नाला म्हणा किंवा गटार म्हणा किंवा काही म्हणा, बाजूला गटार आहे, बाजूला पाईपलाईन आहे. आणि अशा ठिकाणी तुम्ही परवानगी कुठल्या नियमात दिली? दिली तर दिली, त्याच्यावर दहा बाय दहाची परवानगी सांगितली आहे. दहा बाय दहा ची परवानगी कागदावर महापालिकेच्या दिसते, प्रत्यक्षात मोठा होर्डिंग आहे. आणि दुसरं इकडे नाव जे आहे हे, अ, मला आता महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं, इकडे नाव दुसऱ्या कंपनीच्या परवानगी दिलेलं आहे आणि महानगरपालिकेच्या रेकॉर्डला दुसऱ्याचं नाव आहे, असं मला महानगरपालिकेच्याच आताच्या इथल्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं. आणि हे सगळ्या ठिकाणी आहे. हे जे स्ट्रीट लाईट, स्ट्रीट लाईट आहेत, या स्ट्रीट लाईटवर ज्या, अ, अ, परवानगी दिलेल्या आहेत ते पण परवानगी दोनशे स्ट्रीट लाईट पोलची आहे आणि प्रत्यक्षात चारशे स्ट्रीट लाईट पोलवर बॅनर लावलेले आहेत. अशा पद्धतीने सगळं झालेलं आहे. आता निवडणुकीत सुद्धा सगळ्याच राजकीय पक्षांनी खरं तर परवानगी घेतली आहे की नाही काही बॅनरची, हा प्रश्न आहे. मी live करण्याचा उद्देश हाच आहे की बघा, आपल्या विरारकरांचा जीव सुद्धा धोक्यात आहे. उद्या काय होईल कोणी सांगू शकत नाही. आणि अशा वेळेला आपण नागरिकांनी सजग सतर्क राहून या गोष्टींवर आवाज उठवला पाहिजे. महानगरपालिका योगेश दळवी यांनी म्हटलं, दादा तुम्हाला आमदार किंवा खासदार झालेले आम्हाला पाहिजे, एक दिवस नक्की येईल. धन्यवाद गोविंद तांबे, खूप चांगलं काम करताय तुम्ही. Thank you Govindji. तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या. जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी काम करत राहील लोकांसाठी. बघा, माझं व्यक्तिगत कोणाशी भांडण नाही, माझं व्यक्तिगत कोणाशी वैर नाही. मी मी लढतोय तो सामान्य विरारच्या जनतेसाठी. मी विरार शहरामध्ये जेव्हा मी विरार शहरामध्ये मी विरारच्या रस्त्यांवर जेव्हा जातो, ईस्ट वेस्टला कुठेही असलो तर अगदी सेलिब्रिटी असल्यासारखं लोक मला येऊन हात मिळवतात, माझं कौतुक करतात, मला सांगतात. हेच मला माझ्यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट आहे की मी जे काही काम करतो त्याचा लोक इतका प्रेमाचा वर्षाव करतात की मयुरेश भाऊ, मयुरेश भाऊ तुम्ही खूप चांगलं काम करताय, तुम्हाला सॅल्यूट आहे, जिकडे जाईल तिकडे. आणि म्हणून कालपासून हे माझ्या मनात होतं, म्हणून आज इकडे येऊन जागेवर मी येऊन live केलं. खरं तर निवडणुकीचे दिवस आहेत, मी बाकी खूप कामात, इतर कामात सगळ्या बाकी सगळ्या याच्यामध्ये व्यस्त आहे, पण हा विषय अत्यंत महत्त्वाचा आणि लोकांच्या जीवनमरणाचा विषय आहे की अशी घटना जर घडली तर त्याला जबाबदार कोण? <coughs> महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना माझी नम्र विनंती आहे, आयुक्त महोदय आपण व्हिडिओ बघत असाल, ते कोणीतरी महानगरपालिकेचं बघत असतील, तुम्ही ह्या पहिला हा व्हिडिओ जो हा जो नाल्यामधले होर्डिंग जेवढे आहेत नाल्यामधले हे सगळे काढा. कारण या इथे जकात नाक्यावर पाणी भरतं, यंदा पण भरणार आहे, यंदाही भरणार आहे. त्यामुळे हे सगळे धोकादायक होर्डिंग काढा. तुम्ही टॅक्स, महानगरपालिकेला मिळणारा टॅक्स महत्वाचा आहे, मिळतोय की नाही तोही माहिती नाही. आता बघा इथे ज्वलंत उदाहरण दाखवलं की दहा बाय दहाची परवानगी आहे आणि त्याच्या दुप्पट मोठा होर्डिंग आहे. अशा असं एक नाही, अशी बरीचशी उदाहरणं आहेत. आणि वसई विरार हे एकमेव असं शहर आहे का जिकडे कचऱ्यासारखे होर्डिंग आहेत. हे अख्ख्या या सगळ्या परवानगीचा रिव्ह्यू घेतला पाहिजे. आधीच्या उपायुक्तांनी, आधीच्या अधिकाऱ्यांनी कशा परवानगी दिल्यात हे मी बोलत नाही, मर्यादा पाळतोय. कशा परवानगी दिल्यात लोक लोक बघणाऱ्यांना कळतंय. हा, कशा परवानगी दिल्यात मला माहिती आहे, कारण ज्यांनी परवानगी घेतल्या त्यांच्याकडनं आम्ही ऐकलंय की त्यांनी कशा परवानगी दिल्या, काय त्यांना दिलं आणि मग काय परवानग्या. माझी त्याच्याबद्दल हे नाही आहे. तुम्ही बाजूच्या मीरा भाईंदरमध्ये जाऊन बघा, मुंबईमध्ये बघा किती डिसिप्लिन आहे. आणि मुंबईमध्ये एवढी महानगरपालिका आशियामधली सगळ्यात मोठी आणि डिसिप्लिनवाली महापालिका असून तिकडे दुर्घटना घडली, तर वसई विरार महानगरपालिकेचं तर प्रशासन अस्तित्वात आहे की नाही हा प्रश्न आहे. कामच करत नाही खाली, सरळ बोट चार चार दोन दोन तीन तीन चार चार वर्ष लोक फेऱ्या मारत राहतात. आयुक्तांकडे गेला का आयुक्त सांगतात प्रभाग समितीकडे जा, प्रभाग समितीकडे गेला का सांगतात उपायुक्तांकडे जा, प्रभाग समितीतून सांगतात आम्हाला वरतून ऑर्डर करायचं नाही, वर गेला का सांगतात तुम्ही खाली जा. अशा पद्धतीने कारभार आहे. आणि बघणारे, live बघणारे लोक सांगतील की कशा पद्धतीने अनुभव लोकांना येत आहेत. पण ठीक आहे, मला काही त्याच्याबद्दल जास्त टीका टिप्पणी करायची नाही आहे. वेळ आल्यानंतर ओपनली बोलायची वेळ आली तर ओपनली पण बोलू, कारण हा प्रश्न लोकांच्या जीवन मरणाचा आहे. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत असाल आणि हा व्हिडिओ आपण पूर्ण बघत बघितला आहे लोकांनी, हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा. आणि तुम्ही तुमच्या एरियामध्ये जर कुठे अनधिकृत होर्डिंग किंवा धोकादायक होर्डिंग किंवा आत्ता ग्लोबल सिटीमध्ये काही गेल्या दोन महिन्यामध्ये होर्डिंग काही उभारलेले आहेत, तर जर त्याचा खालचा फाउंडेशन नीट नसेल, तुम्हाला जर असं कुठे वाटलं तर तुम्ही याच्याखाली कमेंट करून मला सांगा. मी महानगरपालिकेला सांगून त्याचा सर्वे करायला लावेल. आणि कोणाचेही असू दे, कुठल्याही पॉलिटिकल पार्टीच्या माणसाचा आशीर्वाद असू दे, पण नियम सगळ्यांना सारखा. हा, त्यामुळे नियम सगळ्यांना सारखा आणि लोकांच्या जीवन मरणाचा, लोकांच्या लोकांच्या हा लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. कारण आज त्या त्या तिकडे ग्लोबल सिटीमध्ये टँकर खाली एक पाच वर्षाचा मुलगा, त्याची आजी मरण पावली, त्याचा जीव परत येणार आहे का? जर महानगरपालिकेने तिकडे पाणी चालू केलं असतं, काही लोक निर्लज्जपणासारखे पाण्याचं क्रेडिट घ्यायला सगळे लोक म्हणतात, पण ग्लोबल सिटीला पाणी का नाही याचं उत्तर कोणाकडेच नाही आहे. काही भागात जरूर आमच्या प्रयत्नांमुळे पाणी आलं, पण शंभर टक्के पाणी पुरवठा झालेला आहे का हा प्रश्न आहे. आणि पुन्हा एकदा हे जात असताना मी हे live संपवत असताना हे दाखवतोय की हा नाला आहे आणि या नाल्यामध्ये हा होर्डिंग हा उभारलेला आहे. हा परवानगी कागदावर कमी आहे आणि हा मोठा होर्डिंग आहे. त्यामुळे हे एक उदाहरण इकडे जकातनाका आपण बघितलेलं आहे आणि महानगरपालिकेच्या लोकांनीच आता मला इकडे सांगितलं. असं सगळ्या ठिकाणी विरार, नालासोपारा, वसईमध्ये हे सगळ्या ठिकाणी असंच आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा. समोरच्या बाजूला खाजगी जागेमध्ये होर्डिंग आहेत, ठीक आहे, ते रस्त्याच्या त्या साईडला आहेत, पण सगळ्याच ठिकाणी काळजी घेतली गेली पाहिजे. कारण ज्याला वादळ वारा येतो, पाऊस येतो, असा एखादी नैसर्गिक आपत्ती येते, त्यावेळेला काही सांगता येत नाही. नैसर्गिक आपत्ती येते किंवा अशा सगळ्या गोष्टींच्या वेळेला नैसर्गिक आपत्ती असेल किंवा वादळ वारा, आणि यावेळेला तर वेळेवर पाऊस येणार आहे आणि वेळेवर पावसाच्या आधी वादळ वारा आणि मान्सूनपूर्व सरी येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज पंधरा मे आहे, आजपासून पुढच्या पंधरा दिवसात महानगरपालिकेने कार्यवाही पूर्ण केली पाहिजे अशी अपेक्षा मी त्यांच्याकडनं व्यक्त करतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही व्हायरल करा, शेअर करा आणि याच्यामध्ये तुमच्या कमेंट करा की तुमच्या भागात कुठे अनधिकृत होर्डिंग आहेत, धोकादायक होर्डिंग आहेत, विनापरवाना होर्डिंग आहेत, कुठे अपघात घडू शकतो का, असं जर तुम्हाला जिथे वाटेल तिथे तुम्ही जरूर याच्यामध्ये खाली कमेंट करा. आपण त्याच्यासाठी विरारकरांच्या सेवेसाठी आपण तत्पर आहोत, समर्पित आहोत, सज्ज आहोत. कारण आता काही लोक निवडणुकीमध्ये दिसत आहेत जे कधीच दिसले नाहीत पाच वर्षामध्ये, कोरोना कालावधीमध्ये पण दिसले नाहीत, ते आता लोकांच्या घरोघर जाऊन मतं मागतायत.
जे काही माजी नगरसेवक आहेत ते माजी नगरसेवक, मी कोणाचं नाव नाही घेणार, पण असे माजी नगरसेवकांकडनं मी लोकांकडनं ऐकलं होतं का ते लोकांना कोरोना सांगितलेलं का आता आम्ही नगरसेवक नाही आहेत, आता प्रशासकीय राजवट आहे. पण आता प्रचार करताना ते नगरसेवक असं आम्ही ही कामं केली सांगतात. मी ज्या माजी नगरसेवकांनी लोकांना सांगितलेलं की आता आम्ही आम्ही नगरसेवक नाहीत, आता आमची मुदत संपली आहे, त्यांची कामं मी केली होती. मी कधी सांगितलं नाही, कामं आम्ही केलेली आहेत. मयुरेश वाघ लोकांसाठी चोवीस तास धावून जातो हे विरारच्या जनतेला माहिती आहे आणि माझ्या कामाचं क्रेडिट काही लोक घेतात. तुम्हाला माहिती आहे मी कोणाबद्दल बोलतोय की काम करणारा मयुरेश वाघ आहे. आणि म्हणून रात्रीचे बारा वाजलेत, मला खरं माझी तब्येत बरी नाही आहे तरी सुद्धा मी येऊन इकडे येऊन लोकांसाठी थांबतोय. आणि महानगरपालिकेचे लोक, महानगरपालिकेचं पथक आता live चालू झाल्यानंतर निघून गेलं. त्यांना मी विचारलं की कारवाई करा, ते अक्षरशः इकडून निघून गेले. हा, विजय पांडे यांनी जय श्रीराम केले, जय श्रीराम. ते इथून निघून गेले महानगरपालिकेचे लोक, माझ्यासमोर सर्वे करत होते, ते निघून गेले. त्यांच्या कामावर आपलं लक्ष असेल. पुढच्या दोन तीन दिवसात मी पुन्हा live करेल की किती होर्डिंगला परवानगी आहे, किती अनधिकृत आहेत, किती होर्डिंगवर महानगरपालिका कारवाई करते, कारवाई करताना दबाव येतो का, या सगळ्या गोष्टींवर आपण live करून लोकांसमोर आणण्याचं काम करत राहूया. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम. मेहुल दोशी यांनी पण म्हटलंय जय श्रीराम दादा, जय श्रीराम मेहुल. किशोर कनोजिया यांनी म्हटलं get well soon brother, get well soon brother. Kishorji, मी एवढं वीस वीस तास काम करतो, त्यामुळे स्वाभाविक आहे तब्येतीवर परिणाम होणं स्वाभाविक आहे. पण ठीक आहे, काही हरकत नाही आहे. लोकांच्या प्रेमापुढे आणि लोकांच्या आशीर्वादाच्या पुढे ते काहीच नाही आहे. कारण लोक टेक्नो ज्ञान एक्सप्लोरर यांनी जय श्रीराम केले, विकी यांनी पण जय श्रीराम केलेलं आहे, पूजा शिवपूरकर यांनी सुद्धा सुद्धा जय श्रीराम दादा यांनी केले. हर्षल ठसाल यांनी तर प्रश्नच विचारला ऑनलाईन, दादा जेवलास का? हर्षद, मी नाही जेवलो, मी सकाळपासून बाहेर फिरतोय उन्हामध्ये, जो बाहेर फिरतो तो अजूनपर्यंत घरी गेलेलो नाही आणि अजून मला एक दोन ठिकाणी जायचं आहे. तुम्हाला माहिती आहे का निवडणुका आहेत आणि कार्यकर्त्यांच्या बैठका असतात. नमस्कार. त्यामुळे मला अजून एक दोन ठिकाणी जायचं आहे, पण मला आज रा आता राहवलं नाही हा विचार live करावं, कारण शेवटी लोकांच्या हा जीवन मरणाचा प्रश्न मी परत परत सांगतो. म्हणून मयुरेश वाघचा जीव जळतो. कोणाची गाडी उचलली, सातशे रुपये फाईन केला, माझा जीव जळतो. आणि हे सगळं मी लोकांसाठी करतोय. हे चॅनल सुद्धा हे चॅनल सुद्धा लोकांसाठी आहे. शिवम याने म्हटलं thank you Mayuresh दादा, आप बहुत मेहनत कर रहे हो. मयूर भाऊ तुम भी टिकट लेकर खड़े हो जाओ, हम सब आपके साथ है. विजय पांड्या ने म्हटलंय. वो तो चुनाव का तो मेरे डोमेन में नहीं है, वक्त आने पे उसका सब निर्णय होगा.
पर चुनाव तो आते जाते रहेंगे. लोगों की सेवा, लोगों की आ, काम में हम चौबीस घंटा और दिन रात और तीन सौ पैंसठ दिन आ, इतने सालों से काम कर रहा हूँ. आज live आता हूँ, सो, सोशल मीडिया पे दिखता हूँ, इसके लिए लोगों को दिख रहा है, पर सालों से ये काम का निरंतर मेरा काम चल रहा है. तो सेवा ही डी जी वनच्या पाठीमागे बघा किती होर्डिंग आहे. ते प्रायव्हेट जागेत होर्डिंग आहेत, ते मोठे मोठे होर्डिंग आहेत. त्याचं पण स्ट्रक्चरल ऑडिट ते महानगरपालिकेचे लोक करून घेतील, आपण त्यांनाही सांगू. पण मी तुम्हाला सांगतो की सेवा आणि लोकांची सेवा यालाच माझं प्राधान्य आहे. सेवा करणं. पूजाताईंनी परत सांगितलं, दादा काळजी घ्या, तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या, सज्ज राहील मी, खंबीर राहील, एवढंच सांगतो. अजून कुठला विषय महत्त्वाचा वाटला ज्याच्यावर मी आवाज उठ उचलला पाहिजे किंवा काही बोललं पाहिजे तर तुम्ही कमेंट करा. परत विजयने म्हटलं की हमें यहाँ एक अच्छा नेता, अच्छा लीडरशिप चाहिए. पूरा विरार बोल रहा है कि <laughs> अच्छे नेते की या नेता की यहाँ ज़रूरत है और वो मयूरेश भाऊ ही कर सकते हैं. पर मेरा जो स्वभाव है वो पूरा सोशल वर्कर का है. मैं चौबीस घंटा काम करता हूँ. मैं पॉलिटिक्स में फिट हो पाऊंगा कि नहीं मुझे पता नहीं है. मैं पॉलिटिक्स के हिसाब से कि भाई पॉलिटिक्स में नहीं कर सकता, मैं काम करने वाला इंसान हूँ और आ, मैं प्रिंसिपली बहुत जीता हूँ. मैं मेरा स्टैंडर्ड मैंने मेंटेन किया है. तो देखते हैं आने वाले दिनों में क्या होता है. आ, आने वाला विधानसभा चुनाव है, आमदारकी का चुनाव है, फिर महानगर पालिका का चुनाव है. पर कोई अगर चुनौती देता है कि हमारे सामने कोई नहीं टिक सकता, हम ही है, तो उनको आ, दिखाने के लिए मुझे मैदान में उतरना पड़ेगा और मैं ज़रूर उतरूंगा. वक्त आने पे अगर लोग चाहेंगे तो ज़रूर ये मयूरेश वाघ मैदान जंग में उतरेगा और वो लोग देखते रहेंगे. तो ये चुनाव की घोषणा नहीं थी. लोग अजय शर्मा यांनी म्हटलं मयुरेश भाऊ आचोळे डम्पिंग ग्राउंड संदर्भात, खरं तर मला तिथलं काही माहिती नाही आहे, विरारचे विषय जास्त मांडत असतो मी, पण वेळ पडल्यावर तिथली पण माहिती घेईल. चला, खूप लांबलेलं live मी इथे आटोपतं घेतोय. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम, शुभरात्री.